नमस्कार. वैजापूर तालुक्यातील इंजिनियर मुलगा आहे. M.Tech शिक्षण झालेलं आहे आणि मुलगा पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे. मुलाचं पॅकेज 16 लाखाचं आहे. छत्रपती संभाजीनगरला त्यांचा बंगला आहे. गावी 9 एकर शेती आहे. मुलगा दिसायला सुंदर आहे. मुलाची अपेक्षा मुलगी ही सुंदर असावी, नोकरी करणारी असावी अशी अपेक्षा आहे. जर इंजिनियर, MCA, MBA शिक्षण झालेली मुलगी असेल तर त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगरला आहे. असेच अनुरूप जोडीदार देण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. आणि आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ या माध्यमातून बघायला भेटतील. तर मुलगा निर्व्यसनी आहे, समजदार आहे. दोन बहिणी, एक भाऊ पण आहे. तर असा त्यांचा परिवार आहे. छत्रपती संभाजीनगरला त्यांचं घर आहे, तीन मजली, वेल सेटल फॅमिलीतला मुलगा आहे. तर अशा पद्धतीचं ज्यांना जमीन, बंगला, गाडी सर्व पाहिजे ते त्यांच्याकडं सर्व आहे. तर अधिक माहितीसाठी parth Maratha Vadhuvar Suchak kendra, Chhatrapati Sambhajinagar येथे माझं ऑफिस आहे. प्रत्यक्ष ऑफिसला या आणि भेटा. आपल्याला निश्चित मनाजोगं स्थळ भेटेल.